मंचर, घोडेगाव, शिरोळ तालुक्यातील करंदी, केंदूर, धामारी, पाबळ यासह विविध गावांमध्ये फळ विक्री, भाजीपाला विक्री आणि इतर व्यवसाय करणाऱ्या स्टॉलधारकांना सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक असणाऱ्या शरद सहकारी बँकेच्या माध्यमामधून छत्र्यांचं वाटप करण्यात आलंय. बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आणि संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आले. शरद सहकारी बँकेच्या माध्यमामधून नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार शरद सहकारी बँकेच्या माध्यमामधून शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचे संचालक अजय घुले यांनी गरजू स्टॉल धारकांना छत्रीचं वाटप केलंय. या छत्रीमुळे स्टॉलवरती बसणाऱ्या महिला आणि पुरुष यांचे ऊन, वारा, पाऊस यापासनं संरक्षण होणार आहे. स्टॉलधारकांना वाटप केलेल्या छत्रीमुळे स्टॉलधारकांनी देखील शरद बँक आणि अजय घुले यांचे आभार मानलेत. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.